दीपालीताई, अंगणवाडी सेविकेंचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहे मानधनवाढीसाठी.
हो सर.
काय तुमची मागणी आहे, काय व्यथा आहेत? अंगणवाडी सेविकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतंय.
नमस्ते सर. सध्या संपूर्ण राज्यामध्ये अंगणवाडी सेविका सुरू आहे, ज्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. तर अंगणवाडी सेविकेंचे मानधन वाढ व्हावी. आतापर्यंत फक्त आम्हाला आश्वासन मिळालेले आहेत, अजूनही मानधन वाढ मिळालेली नाही किंवा मानधनवाढीबद्दल कोणी बोलत नाही. यामध्ये बालकांचं नुकसान होतंय, गरोदर मातेंचं नुकसान होतंय आणि आज अंगणवाडी सेविकेंचेही हाल होत आहेत. अंगणवाडी सेविकेंसमोर आता स्वतःचा उदरनिर्वाह कसा करायचा असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. अजूनही शासनाने त्याच्यावर कोणताही तोडगा काढलेला नाहीये.
किती दिवसापासून आंदोलन सुरू आहे तुमचं?
गेल्या जानेवारी महिन्यापासून 4 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. आजपर्यंत कुठल्याही आंदोलनावर सरकारने निर्णय घेतलेला नाहीये.
संपूर्ण जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका संपावर आहेत का?
हो साहेब, सर, पूर्ण जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका संपावर आहेत.
अंगणवाडी सेविकांना सध्या मानधन किती आहे आणि किती पाहिजे तुम्हाला म्हणजे?
साहेब, सध्या 10,300 मानधन आहे. ज्या 10 वर्षाच्या आतल्या सेवेतल्या सेविका आहेत त्यांना 10,000 मानधन आहे. हे 10,000 मानधन हे पुरेसे नाहीयेत. सध्या महागाईच्या दृष्टीने आपण बघतो तर सर, गॅस सुद्धा 1,000 रुपयाला झालेला आहे. त्यामुळे इतक्या महागाईच्या काळामध्ये 10,000 मध्ये आपण कसं घर भागवायचं हा अंगणवाडी सेविकेपुढे प्रश्न आहे साहेब. साधं खुरपायला जाणारी बाई आज 10-15 हजार, 15,000 पुढे कमवू शकते. आज आम्ही तर शिक्षण याचं कार्य करतो तरी आम्ही एवढ्या तुटपुंज्या मानधनावर काम करतोय. आमचं घर कसं भागवायचं, आम्ही आमच्या मुलांना पालन पोषण, शिक्षण ह्या कशा गोष्टी आणि माझ्यासारख्या सगळ्या सेविका ह्या म्हणजे पूर्णपणे स्वतःवर अवलंबून आहेत.
घरी कोण कोण आहे तुमच्या आणि घर कसं भागतंय तेवढ्या पगारीवर?
सध्या सर माझ्या घरी फक्त माझे मुलं, 2 मुलं आणि मीच आहे. माझे पण फॅमिली प्रॉब्लेम आहेत. मी माझ्या 2 मुलांचं पालन पोषण मी सध्या एकटी करत आहे.
तुमचे संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी काय म्हणतात म्हणजे जिल्ह्याचे संपाबाबत?
अजूनही संपावर आम्ही ठामच आहोत साहेब. आमचे संघटनेचे अध्यक्ष म्हणतायत जोपर्यंत आम्हाला मानधन वाढ मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप माघारी घेणार नाही.
मध्यंतरी आदिती तटकरे म्हणजे महिला बाल विकास मंत्री आहेत सध्याच्या सरकारमध्ये, त्यांचा एक व्हिडिओ देखील अंगणवाडी सेविकांकडून व्हायरल होत आहे की ते विरोधी पक्षात असताना ते अंगणवाडी सेविकांसंदर्भात काहीतरी एक मागणी केली होती, पण आता ते सत्तेत असताना सुद्धा ती मागणी होत नाहीये. काय तुमचं म्हणणं आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की मॅडम मंत्रिपदावर आहेत, तर ज्या विरोधी पक्षनेते असताना मॅम म्हणत होत्या की अंगणवाडी सेविकेंना खूप काम केलंय, कौतुक करत होत्या, पण आज ते कौतुक नकोय आम्हाला. आम्हाला आमच्या पदरात मानधन हवंय, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आमच्यासारख्या सेविका जर तिथं येऊन रडत मुख्यमंत्र्यांना विनंती करतायत का त्यांना कळत नाहीये? आज आम्ही एवढे प्रामाणिकपणाने काम करतो तरी आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आज एवढे दिवस झालं संप आहे, सेविकांच्या मागण्याकडे सरकारचं लक्ष नाहीये.
त्यांचे व्हिडिओ काय होते, जुने व्हिडिओ?
15,000 मानधन वाढ करा. जेव्हा विरोधी पक्षनेते असताना सगळ्यांनीच आवाज उठवला होता तेव्हा 15,000 मानधन द्या अशी सगळ्यांनीच विनंती केली होती.
आता ते सत्तेत असताना सुद्धा तुमच्याकडे लक्ष देत नाही.
नाही, आता सर त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, त्यांनी आम्हाला मानधन वाढ करावी आणि परत सगळ्या अंगणवाडी सेविका आम्ही कामावर हजर व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या कामाचं स्वरूप कसं असतं ताई? म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणजे लहान बालकांसाठी ते खूपच आवश्यक आहे. तुमचं कामाचं स्वरूप कसं आहे, लोकांना माहिती नाही, काय सांगाल?
तर अंगणवाडी सेविका ही पूर्व प्राथमिक शिक्षण मुलांना 3 ते 6 वयोगटातील मुलांना, बालकांना प्राथमिक आरोग्य शिक्षण, पूर्व प्राथमिक शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर मुलांना पोषण आहाराकडे लक्ष दिलं जातं, त्यांच्या जे लसीकरण आहे याच्याकडे लक्ष दिलं जातं. बालकांच्या वजन उंची वाढीबद्दल देखील तिला लक्ष ठेवावं लागतं. ह्या सर्वांचा अंगणवाडी सेविका काम करत असते, पण तेवढ्या मानधनावर तिचं जरी शासनाने ठरवून दिलं 1 वाजेपर्यंत काम, तरी त्याच्या पुढे सुद्धा तिला गृहभेटी बरेचसेच कामं असतात.
तुमची प्रमुख मागणी काय आहे आता?
तर आमचं किमान 26,000 वेतन असावं. आम्हाला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार किमान 26,000 मागणी आहे आमच्या सर्व सेविकांची, वेतन मिळावं.
हे जे आंदोलन सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून कशा पद्धतीने बघता, म्हणजे सरकार दखल घेईल तुमच्या आंदोलनाची?
तर आम्ही सरकार दखल घेईल, पण ती दखल आम्हाला लवकर आमच्यासाठी घ्यावी अशी विनंती करतो, कारण ह्याच्यामध्ये बालकांचं आणि आमचंही नुकसान होतोय. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर निर्णय लावावा. ते तर आज ना उद्या सरकारला हा निर्णय लावायचा आहे, पण त्याच्यासाठी वेळ कशासाठी हवा आहे सरकारला? आज आम्ही एवढे संपावर होतो, आता 1 महिना झाला त्याचं मानधन नाही आम्हाला. यामध्ये मग
संप म्हणजे नेमकं काय, म्हणजे तुम्ही आता कामच करत नाहीये का?
नाही, आम्ही पूर्ण सगळे संपावर आहोत.
हा, म्हणजे कामच करायचं नाही, हजर व्हायचं नाही, काय नाही, घरीच बसून राहायचं.
हो सर. नाही, आंदोलन चालू आहे सर.
बरं बरं, ठीक आहे.
Thank you. धन्यवाद.
Thank you.
Bismillah मंदी हाउस की मंदी खाने के लिए लोगों को करना पड़ रहा है इंतजार. सिर्फ 199 में दिल को खुश कर देने वाली मंदी, सोलापुर वासियों का कई सालों का विश्वास. बीजापुर बेस में स्थित होटल बिस्मिल्लाह ने शुरू किया है बिस्मिल्लाह मंदी हाउस. बिल्कुल कम दामों में शानदार से शानदार जैतून, अन्य प्रकार के मंदी सिर्फ और सिर्फ मिलेंगे बिस्मिल्लाह मंदी हाउस में. अगर आप सोच रहे हैं कि अपने परिवार के साथ किसी अच्छे होटल में खाना खाने जाएं, तो देर किस बात की, एक बार बिस्मिल्लाह मंदी हाउस में जरूर आएं. फैमिली के लिए एक खूबसूरत, शानदार और खास फैमिली सेक्शन बिस्मिल्लाह मंदी हाउस में आपकी सेवा में हाजिर है. अपने दोस्तों के साथ बाहर खाने जाना हो या किसी दोस्त की बर्थडे पार्टी सेलिब्रेशन करनी हो, तो एक बार बिस्मिल्लाह मंदी हाउस में जरूर आएं. एक बार मंदी खाओगे तो बार बार आओगे. हमारा पता बीजापुर बेस, पुराना बिस्मिल्लाह होटल, फर्स्ट फ्लोर, सोलापुर.